नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि रविराज हे मैफतला एकटे भेटण्याचा प्लॅन आखतात. त्यानंतर आपण पाहतो की सायली रविराजला बोलते की रविराज काका, 22 वर्षापूर्वी जी घटना घडली होती ती घटना पुन्हा एकदा समोर आणण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी प्रतिमा आत्याला असणे आवश्यक आहे. आपल्याला जर मैफतचे मानसिक संतुलन बिघडायचे असेल तर आपल्याला प्रतिमा आत्याला त्याच्यासमोर आणावेच लागेल. रविराज तेव्हा असं करण्यास नकार देतो आणि बोलतो की मी प्रतिमाला मैफतच्या समोर तर काय त्याच्या आजूबाजूला सुद्धा येऊ देणार नाही. आणि त्यावेळेस सायली आणि अर्जुन दोघेही चिंतेमध्ये पडलेले असतात. त्यानंतर आपण पाहतो रविराज प्रतिमाकडे जातो आणि प्रतिमाला बोलतो, प्रतिमा, मला असे कधी वाटले का तुझी स्मृती परत येऊ नये? तेव्हा प्रतिमा त्याला उत्तर देते, आता माझ्यापुढे दोनच पर्याय आहेत. एक तर घाबरून कच होऊन घरामध्ये बसायचं आणि मैफतच्या समोर जायचं नाही, आणि दुसरी म्हणजे हिंमत जुटून पुन्हा एकदा मैफतच्या समोर जायचे आणि 22 वर्षापूर्वी जी घटना घडली होती त्याची पुनरावृत्ती मैफतच्या समोर करायची, जेणेकरून माझी स्मृती ही परत येऊ शकेल आणि मैफतच्या तोंडून देखील आपण त्याचा गुन्हा कबूल करू शकू आणि या सर्वांसाठी मला फक्त तुमची परवानगी हवी आहे. आणि त्यावेळेस रविराज देखील विचारामध्ये पडलेला असतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये रविराज प्रतिमाला मैफतच्या समोर आणण्यास परवानगी देणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.